World's most expensive coffee, Luwak coffee, 1600.
मी मध्ये 2-3 दिवस धारवाडला गेले होते ना, तो हा व्हिडिओ आहे. पण या व्हिडिओमध्ये तुम्हाला खाण्याचे पदार्थ जास्त दिसणार आहेत. मात्र या कर्नाटकी कसुती कशिदाचा व्हिडिओ मात्र हिट झाला. धारवाडला मी माझ्या नणंदबाईंकडे म्हणजेच गीता दिदींकडे गेले होते. त्या दिवशी संध्याकाळी मी आणि मनाली डोरवे कॅफेला गेलो. हे 100 वर्ष जुनं घर आहे जे कॅफेमध्ये कन्वर्ट केलं आहे. खूप सुंदर आहे कॅफे. इथे एक सूप ट्राय केलं, थुप्पा सूप, खूप भारी होतं. कर्नाटक मला नेहमीच आवडतं. तिथली जी घराची रचना असते, आजूबाजूला गार्डन, भरपूर फुलं, आणि हे प्रत्येक घरामध्ये असतं. तुम्हाला कुठलंही घर असं दिसणार नाही की जिथे फुलं नाहीत. गीता दिदींच्या गार्डनमध्ये पण जास्वंदीची भरपूर फुलं आहेत. या सकाळी देवपूजेला बागेतलीच फुलं असतात. याशिवाय त्यांच्याकडे एक अनंताचं झाड आहे. बघा किती मस्त आणि मोठी फुलं लागतात त्याला. आपण सगळे म्हणतो ना, अनंताची फुलं गळून पडतात किंवा कळ्या गळून पडतात, पण हे झाड इतकं मोठं आहे आणि फुलं तर इतकी सुंदर लागतात. हे उद्या फुलेल कदाचित. ही बघा देवपूजेसाठी आणलेली फुलं, मस्त ना. गीता दीदीने नाश्त्याला कडबू बनवलं होतं. आदल्या दिवशी तांदूळ भिजत घातलं, मिक्सरला बारीक बारीक म्हणजे रवाळ वाटून घ्यायचं आणि त्यानंतर आपण जशी मोदकाला उकड काढतो ना तशी उकड काढून त्याची फळं बनवून घ्यायची आणि ती वाफवून घ्यायची. चटणी करायची पद्धत पण थोडीशी वेगळी होती. खोबऱ्यामध्ये उडदाची डाळ गुलाबी रंगावर भाजून, लाल मिरची पण भाजून घ्यायची, मीठ, छोटासा चिंचेचा तुकडा टाकायचा आणि पाणी घालून बारीक करून घ्यायचं. ही तयार झाली याची चटणी. तांदळाच्या पिठाची साधारण अशी कन्सिस्टन्सी ठेवून एका पॅनमध्ये तेल घालायचं आणि त्यामध्ये याची उकड काढून घ्यायची. एकदा का उकड काढून झाली की मग हाताला थोडंसं पाणी लावायचं आणि याची फळं बनवून घ्यायची अशा पद्धतीनं, आणि ही फळं वाफवून घ्यायची.
Most expensive coffee.
तू बनवला ना?
हा.
मला एक कप.
हे घ्या मामी.
Thank you.
Yes, Luwak coffee.
बोल की.
काय बोलायचं?
तर सकाळी नाश्त्याला होते तांदळाच्या पिठाचे कडबू, जे उकड काढून बनवले होते. याला यांच्याकडे कडबू म्हणतात. तुम्ही काय म्हणता मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. या वाफवलेल्या गरम गरम कडबूच्या वाट्यांमध्ये तूप घालायचं आणि चटणीसोबत खायचं. आहा हा, काय भारी लागलं. आणि त्यासोबत तुम्ही लोणचं पण घेऊ शकता. सकाळचा नाश्ता भरपूर झाला. संध्याकाळी माझा टर्न होता, म्हणजेच संध्याकाळी मी पाणीपुरी बनवणार होते. खजूर आणि चिंचेची चटणी तयार करून घ्यायची. त्याच पद्धतीनं पुदिना, कोथिंबीर याची पण चटणी करून घेतली. त्याचं पाणी तयार करून घेतलं. याची रेसिपी हवी असेल तर सांगा, मी तुमच्यासाठी खास रेसिपी सांगते. खजूर आणि चिंचेची चटणी तयार करून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवली आणि तुम्ही ती कधीही वापरू शकता. अशी घट्ट तयार करायची आणि तुम्हाला हवं तेव्हा ती काढून तुम्ही वापरू शकता. हरभरे आदल्या दिवशी भिजवून दुसऱ्या दिवशी शिट्टी काढून घेतल्यात. अशा रीतीने तयार झालं हे पाणीपुरीचं पाणी. बघूया रिव्ह्यूज कसे आहेत.
सांग की, रिव्ह्यू दे की कसं आहे.
भारी.
असंच
बेस्ट मम्मी, मस्त आहे मम्मी.
A1 A1 माझं.
तर आदल्या दिवशी झाली पाणीपुरी, दुसऱ्या दिवशी करायची होती मिसळ. यासाठी खास मिसळचा जो चिवडा आहे तो मी कोल्हापूरहून घेऊन गेले होते. तेलामध्ये असा मस्त कांदा परतून घेतला, आलं, लसूण, टोमॅटो हे सगळं परतून घेतलं. यामध्ये मसाला करताना कोथिंबीरच्या काड्यांचा उपयोग करायचा. आता यामध्ये मसाला मी कोणता कोणता वापरला आहे तर कांदा, आलं, लसूण, टोमॅटो, कोथिंबीर याशिवाय हे सगळं मी परतून घेते आहे तेलामध्ये. आणि याशिवाय यामध्ये मी आदल्या दिवशी तीळ आणि खसखस भिजत घातली होती आणि ती मिक्सरला काढून घातली आहे. चांगलं तेल सुटूपर्यंत भाजून घ्यायचं आणि मग त्याच्यामध्ये तिखट घालायचं. पुन्हा तेल सुटूपर्यंत भाजून घेतल्यानंतर पाणी घालायचं. मटकी आदल्या दिवशी भिजवून त्याला मोड आणले होते, वाफवून घेतली होती आणि बटाटेसुद्धा वाफवून घेतले होते. अशा रीतीने तयार झाली आपली कोल्हापुरी झणझणीत मिसळ आणि सगळ्यांना खूप आवडली. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही मैत्रीला जेवायला गेलो होतो. येताना खण साड्या बघितल्या आणि तिथं आपल्या सबस्क्रायबर, माझ्या मम्मीची मैत्रीण मला तिथे भेटल्या. येताना बाबूसिंगचा पेढा घेतला. अशा रीतीने झाली माझी धारवाडची 3 दिवसाची ट्रिप. घरातच होते पण खूप छान विश्रांती मिळाली, त्यामुळे आता कामाला लागायला बरं.